हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे पौष्टिक आणि सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी. तर ही रेसिपी सकाळच्या नाश्त्यासाठी मी बनवती आहे. तर हा नाश्ता सगळ्यांना खूपच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी 2 चमचे भिजवलेले मूग घेतलेले आहेत. 2 चमचे आपल्याला भिजवलेले मूग घ्यायचे आहेत आणि तेवढेच 2 चमचे आपल्याला भिजवलेले मठ घ्यायचे आहेत. तर हे दोन्ही एकत्र करून ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मूग आणि मठ मी रात्री भिजवून ठेवलेले होते आणि सकाळी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे मठ आणि मूग पाणी घालून आपल्याला गॅसवर उकळत ठेवायचे आहेत. ते आपल्याला जास्त वाफून घ्यायचे नाही आहेत, थोडेसे कच्चटच राहिले पाहिजे. त्याप्रमाणे आपल्याला मूग आणि मठ वाफून घ्यायचे आहेत, एकदम गळून द्यायचे नाही आहेत. तर 7 ते 8 मिनटामध्ये मूग आता आपले चांगले वाफलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे काही जास्त गळलेले नाही आहेत. तर आता आपण ह्यांना गॅसवरनं उतरून घेऊया आणि थंड होऊन द्यायचे. आपलं हे कठोळ थंड होतं आहे तोसर आपण एक फोडणी करून घेऊया. तर पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला राई घालायची. राई चटकली की अर्धा चमचा वरियाळी आणि कांदा घालायचा आहे. तर कांदा घातल्यानंतर कांद्याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा हलका बदामी झाला की ह्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता पण आपल्याला तेलामध्येच घालायचा आहे, म्हणजे कढीपत्त्याचा वास चांगला बसेल आपल्या नाश्त्यामध्ये. तर कढीपत्ता घालून पण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपले मूग आणि मठ पण चांगले वाफलेले आहेत. हातात दाबले तर ते पटकन असे दबल्या जातात. ह्याचप्रमाणे आपल्याला हे वाफून घ्यायचे. कांदा आणि कढीपत्ता चांगला परतून झालेला आहे. कांद्याचा कलर पण आता चांगला लाल होत आलेला आहे. तर इथे मी 1 वाटी पोहे किसणीमध्ये काढून घेतलेत. त्यांना धुवून पाणी नितळून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतला गेला का आपण जे मूग आणि मठ वाफून ठेवलेत ते ह्या कांद्यामध्ये घालायचे आणि त्यांना पण 2 ते 3 मिनटं आपण चांगले परतून घ्यायचे. आता हे पण आपलं चांगलं परतून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्यात. मिरच्या घातल्यानंतर मिरच्यांना परतून घेऊया. तर मिरच्या पण आता आपल्या छान परतून झालेल्या आहेत. मिरच्यांचा तिखटपणा पण आता तेलामध्ये उतरलेला आहे. आता इथे बारीक चिरलेला टमाटा मी घातला आहे. तर टमाटा घातल्यानंतर टमाट्याला पण आपण 5-1 मिनटं छान परतून घ्यायचं आहे.
तर टमाटा पण परतल्या गेलेला आहे, पोहे पण आपले चांगले भिजल्या गेलेले आहेत. असं तर पोह्यांना चाळणीमध्ये धुवायचे असतात, पण चाळण मला काही सापडली नाही म्हणून मी किसणीमध्ये पोह्यांना धुतलेले आहेत. आता ह्या टमाटा चांगला परतल्यानंतर टमाट्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमचे आपल्याला साखर घालायची, अर्धा चमचा हळद घालायची. आता मीठ, साखर आणि हळद घातल्यानंतर मसाला आपण ह्या भाज्यांबरोबर चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर एखाद मिनटं मसाला टाकल्यानंतर मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यात आता अर्धा लिंबाचा रस घातला आहे. लिंबाचा रस पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता आपलं हे सगळं छान मिक्स करून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता जे पोहे भिजवून ठेवलेत ते घालायचे. पोहे घातल्यानंतर पोहे पण आपण ह्या मसाल्याबरोबर चांगले मिक्स करून घ्यायचे. तर पोहे आता मी मसाल्याबरोबर चांगले मिक्स करून घेते. तर एखाद मिनटामध्ये पोहे पण मसाल्याबरोबर चांगले मिक्स झालेले आहेत. आता हे पोहे आपल्याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचे. तर शिजवण्यासाठी आपण पोह्यांवर झाकण ठेवायचे आणि 2-3 मिनटं असेच शिजून द्यायचे. 2 ते 3 मिनटानंतर छान शिजलेले आहेत. आता एक वेळा पोह्यांना आपण परत मिक्स करून घ्यायचे. पोहे हलवल्यानंतर पोह्यांमध्ये आपल्याला आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घालून छान मिक्स करून घ्यायचे आणि गॅस आता आपल्याला बंद करून टाकायचा आहे. तर तुम्हाला माझी हे पौष्टिक पोह्यांची रेसिपी कशी वाटली? तर इथे मी पोहे डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. आता डिशमध्ये पोहे काढल्यानंतर पोह्यांवर आपल्याला थोडासा फरसाण घालायचा आहे. फरसाण घातल्याने पोह्यांचा टेस्ट खूप छान लागतो. तर तुम्हाला माझी ही पौष्टिक पोह्यांची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.